नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. पहलगामला मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. दहशतवाद्यांचा कठोर निषेध. काल पहलगामची घटना घडली आणि समाज माध्यमांवर अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या अर्थाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागल्या. या सर्व प्रतिक्रियातनं एक गोष्ट नक्की लक्षात येते की लोक या सगळ्यामुळे व्यथित आहेत, काळजी दिसून येते. पण मग काही काही ज्या मासलेवाईक प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्याचा थोडा समाचार घ्यावा असं वाटतं. अनेक लोकांनी काश्मीरच्या पर्यटनावर बहिष्कार टाका असं म्हटलेलं आहे, कारण तिकडचेच लोक, तेच लोक दहशतवाद्यांना आश्रय देतात असं त्यांचं म्हणणं आहे. हे बरोबर नाही. सर्वसामान्य नागरिक दहशतवादाच्या समर्थनामुळे आश्रय देतो असं होत नाही. बंदुकीच्या धाकामुळे, त्या बंदुकीच्या भीतीमुळे आश्रय देतो. आसाममध्ये ज्या काळामध्ये उल्फाचा दहशतवाद हा चरमसीमेवर पोचला होता त्याच काळामध्ये मी आसाममध्ये 10 वर्ष काम केलेलं आहे, खेडोपाडी फिरलेलो आहे आणि माझा अनुभव आणि जे प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं, ऐकलं कानाने, त्यामुळे माझा निष्कर्ष असा आहे की लोक भीतीपोटी आश्रय देतात, दहशतवाद्यांच्या बंदुकीला घाबरतात. हे मी एका प्रतिक्रियेच्या उत्तरार्थ टाकलं. मग कोणीतरी असं म्हटलं की आसाममधला दहशतवाद हा फुटीरवादी होता, काश्मीरमधला दहशतवाद हा धर्मांधतेचा आहे. धर्मांधता तर आहेच, धर्मांधतेतून जन्मणारी फुटीरवाद देखील तिथे आहे. पण त्या फुटीरवादाला सर्वसामान्य काश्मीरी नागरिक, मग तो मुसलमान असला तरी समर्थन नाहीये. 370वं कलम हटल्यानंतर फुटीरवादाला तर बिलकुल समर्थन नाहीये तिथे, कारण तिकडचा शेतकरी, तिकडचा व्यापारी, तिकडचा सफरचंदाचा बागायतदार, केसर उगवणारा शेतकरी याचा व्यापार व्हायला लागला, त्याची समृद्धी वाढायला लागली ती 370वं कलम गेल्यामुळे. तिकडे पर्यटक जायला लागले आणि पर्यटन सुरू झालं की अनेक लोकांचे अनेक उद्योगधंदे चालतात, त्यातनं समृद्धी येते.
केंद्रानं केलेले जनहितार्थ अनेक योजना या 370 असल्यामुळे राबवल्या जात नव्हत्या. 370 हटल्यानंतर या योजना राबवायला सुरुवात झालेली आहे. आणि काश्मीरमधला फुटीरवाद नवीन नाही आहे, 1947 सालपासूनच आहे. शेख अब्दुल्लाला काश्मीर भारतात विलीन करायचा नव्हता. त्याची महत्वाकांक्षा होती एका सार्वभौम देशाचा मी पंतप्रधान होणार, म्हणून तो काश्मीराच्या विलिनीकरणाला विरोध करत होता. विलिनीकरणाला तर महाराजांचाही विरोध होता, पण त्यांचं कारण सरळ सोपं होतं. त्यांनी असं सांगितलं की काश्मीर जर विलीन झाला आणि शेख अब्दुल्लाच्या हातात जर सूत्र आली तर पहिली गोष्ट तो मलाच इकडनं हाकलेल आणि मग प्रजेचे काय हाल करेल ते सांगता येत नाही. आणि मग ज्या राज्याचा मी राजा राहिलो तिकडनं जर मला हाकलणार असेल तर ते मला नकोय. ही त्यांनी त्याची भावना बोलून दाखवली, लपवून ठेवली नाही. पण शेख अब्दुल्लाला विलिनीकरण नको होतं, ते महत्वाकांक्षी पै त्याला एका सार्वभौम देशाचं पंतप्रधान व्हायचं होतं. काश्मीर पाकिस्तानात विलीन व्हावा असा प्रयत्न जिन्नाचा देखील चालला होता, माउंटबॅटन देखील तोच प्रयत्न करत होता. पण अंततो गत्वा काश्मीर भारतात विलीन झालं. पण शेख अब्दुल्लाच्या हट्टामुळे आणि जवाहरलाल नेहरूंची त्याशी मैत्री असल्यामुळे 370वं कलम त्यात आला. ते आता गेलेलं आहे. आणि त्यामुळे काश्मीरमधला फुटीरवाद हा आजचा नाही, हा जुना आहे. पण आत्ताच्या परिस्थितीत आणि आधीसुद्धा सर्वसामान्य जनतेचा या फुटीरवादाला पाठिंबा नव्हता आणि म्हणून त्यांनी फुटीरवादाच्या पाठिंब्यापायी दहशतवाद्यांना आश्रय दिलेला नाही. हे उत्तर दिल्यावर लगेच मग कोणीतरी म्हटलं, मग काय करायचं? काय करायचं ते सांगणार आहे इथे. एकतर आपण हिंदू म्हणून नीट उभं राहिलं पाहिजे. काय करायचं या प्रश्नाचे दोन उत्तर आहेत. एक शासनानं काय करायचं आणि हिंदू म्हणून आपण काय करायचं. शासनानं काय करायचं ते शासन ठरवेल. सत्तेच्या ठिकाणी अनेक कर्तृत्ववान मंडळी बसलेली आहेत. आपल्या भाग्यामुळे आपल्याला एक दबंग गृहमंत्री लाभलेला आहे, एक हुशार परराष्ट्रमंत्री, जे अशा सगळ्या कारवायातनं आंतरराष्ट्रीय स्तरावर जे प्रश्न उभे राहतात ते कसे हाताळायचे, हे हाताळण्याचं कसब असलेले जयशंकरांच्या रूपानं एक परराष्ट्रमंत्री आपल्याकडे आहेत.
अशा प्रकारच्या कारवायांचं नियोजन कसं करायचं याचा भरपूर अनुभव असलेले अजित डोभाल आहेत. आणि ज्या सैन्यात शूर सैनिक आहेत, हुशार अधिकारी आहेत, असं सैन्य आपल्याकडे आहे. त्यामुळे याची योजना कशी आखायची, ती पूर्णत्वाला कशी न्यायची, या सगळ्याचा अनुभव असलेली मंडळी आहेत, ते नक्की करतील. मग सर्जिकल स्ट्राईक करतील का पूर्वीसारखा, का बालाकोट सारखा हवाई हल्ला करतील, का आणखीन काहीतरी नवीन करतील? जे योग्य ते ते करतील, एवढा विश्वास आपण ठेवला तरी पुरे. हिंदू म्हणून आपण जे करायचं आहे ते माझी भाषा, माझा प्रांत, हा परप्रांतीय, हा स्वप्रांतीय, हा माझ्या भाषेचा, हा दुसऱ्या भाषेचा, याची भाषा माझ्या राज्यात नकोच, मी या जातीचा, तो त्या जातीचा, या भेदांच्या पलीकडे जाऊन हिंदू म्हणून एक होऊन उभा राहिलं पाहिजे. आणि नेमकं आपण तेच करत नाही आहोत, बाकी दुनियाभरचे प्रश्न विचारतो. हिंदू म्हणून आपण सर्व प्रकारचे भेद विसरून एक होऊन उभं राहूया, या निमित्तानं तरी आपले डोळे उघडून देत असं वाटतं. 2012 सालची गोष्ट आहे. आसामच्या बोडो भाषिक इलाक्यामध्ये बोडो मंडळींनी बांगलादेशी घुसखोर मुसलमानांची पिटाई केली. आसाममध्ये काँग्रेसचं राज्य होतं, केंद्रात मुख्य गृहमंत्री, केंद्रात पंतप्रधान मनमोहन सिंग होते. आसाममधल्या मुसलमानांनी त्यांच्याकडे आम्हाला वाचवा म्हणून टाहो फोडला नाही. मुंबई, नवी मुंबईतल्या मुसलमानांनी ईशान्य भारतातून इथे शिकण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना आणि मोलमजुरी करता आलेल्या मजुरांना टार्गेट केलं आणि दबाव आणण्याचा प्रयत्न केला तिकडच्या बोडो भाषिकांवर. आम्ही हिंदू म्हणून हिंसा करायची गरजच नाही. आम्ही 75% आहोत, आम्ही पुष्कळ काही करू शकतो. सगळे भेद विसरून हिंदू म्हणून 75% जनता जर सामूहिक प्रतिक्रिया देती झाली तर त्याच्यासारखं दुसरं काहीही करण्याची गरज नाही. एवढं जरी या पहलगामच्या घटनेपासून आपण शिकलो, नाहीतर अशा घटनांमध्ये नेहमी असं होतं की पुढच्या 2-4 दिवस, आठवडाभर प्रतिक्रिया येत राहतील, उलट सुलट पोस्ट येत राहतील आणि मग आठवड्याभराने आपण सगळं विसरून जाऊ आणि मग पुन्हा पहिले पाढे 55.
ही स्थिती यायला नको. मोदी है तो मुमकिन है एवढ्यावर समाधान मानून चालणार नाही. समाज म्हणूनच आपण संघटित व्हावं लागेल. मोदी आज आहेत, मोदींच्या नंतर कोण होईल माहिती नाही. राजकारण हे नेहमीच अनिश्चिततेने भरलेलं असतं. आज मोदी आहेत, उद्या कोण असेल माहिती नाही. आज हिंदू हिताचा विचार करणारा पंतप्रधान आहे, उद्या कोण असेल माहिती नाही. त्यामुळे हिंदू समाज म्हणूनच प्रत्येक वेळेला आशाळभूतपणे शासनाच्या तोंडाकडे पाहण्याने जमणार नाही. आपण 75% या देशात आहोत. विश्वासानं सगळे भेद विसरून उभं राहिलं तर मग अशा समस्या येणारच नाही. खूप खूप धन्यवाद.